महायुतीचा महानिर्णय, पोलीस व्हायचंय मला म्हणणाऱ्यांचं स्वप्न पूर्ण होणार. महायुती सरकारनं तरुण तरुणींसाठी दिलासादायक निर्णय घेतलाय. गेल्या 2 वर्षात 35,000 पोलीस पदांची भरती केल्यानंतर पुन्हा डिसेंबरमध्ये 7,500 पोलिसांची पदं भरण्याचा निर्णय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्यानं पोलीस दलात दाखल होणाऱ्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. राज्यातील वाढती लोकसंख्या आणि कमी पडणारे पोलीस बल यामुळे विविध खात्यांमध्ये जशी महाभरती सुरू आहे त्याचप्रमाणे पोलीस खातं सक्षम करण्यासाठी गृहमंत्री फडणवीस यांनी पाऊल उचललंय. राज्यात 10 पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत. या ठिकाणी प्रत्येकी 4800 पोलिसांना प्रशिक्षण दिलं जातं. त्यांची क्षमता देखील दुप्पट करण्याचा निर्णय गृहमंत्र्यांनी घेतलाय. कोरोना कालावधीमध्ये पोलीस भरती झालीच नव्हती, त्यामुळे वर्षानुवर्ष पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करणाऱ्यांची स्वप्न कधी पूर्ण होणार याकडे अनेक युवकांचं लक्ष लागलं होतं. आता डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदं भरणार असून एकट्या मुंबईमध्येच 1200 पोलीस पदांची भरती केली जाणार आहे. त्यामुळे पोलीस होण्याचं अनेकांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. बेरोजगारी कमी होण्यासाठी देखील हा निर्णय खूप महत्त्वाचा ठरणार आहे. पोलीस भरतीसाठी भरतीपूर्व अनेक संस्था तरुणांकडून शारीरिक व्यायाम करून प्रशिक्षण घेतात. जीवाचं रान करून दररोज सकाळी हे तरुण तरुणी पोलीस भरती होण्यासाठी प्रचंड कसरतीचा व्यायाम करतात. या पोलीस भरतीच्या निर्णयामुळे महायुती सरकारवर युवक चांगलेच खुश झालेत. त्यामुळे या निर्णयामुळे महायुती सरकारचे पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करणारे अनेक युवक युवती आभार मानतायत.
माझे नाव श्रीकांत भाऊसाहेब कापरे. खरं तर फडणवीस साहेबांनी लगातार 3 वर्षामध्ये कमीत कमी आता 35,000 पदं भरलेले आहेत आणि लगेच आता 9,000 पदं ती भरणार आहेत. फडणवीस साहेबाचा खरंच आभार की त्यांनी युवकांचं भविष्य लक्षात घेऊन त्यांनी लगेच भरती सुरू केली, त्यामुळे त्यांचा आभार.
नमस्कार, माझं नाव रेवणसिद्ध चंद्रकांत देशमुख. गेल्या वर्षापासून पोलीस भरती ही प्रक्रिया चालू आहे आपल्या Maharashtra त. गेल्या वर्षी 17,000 जागा होते आणि यावर्षी परत 18,000 जागांची मेगा भरती निघालेली आहे. मीही त्या भरतीमध्ये सहभागी झालेलो आहे आणि यापुढेही आता परत डिसेंबर महिन्यामध्ये 9,000 भरती होणार आहे. अशी या बघताच आपण या वर्षातून दोन टप्प्यात भरती प्रक्रिया होत आहे. ही तरुणांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि या भरतीमध्ये आत्ताच खूप लोक म्हणजे खूप विद्यार्थी भरती झालेले आहेत.
राज्य शासनाचा प्रथमतः आभार मानू इच्छितो. तसेच आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही आभार मानतो.
सरकारने हा विक्रम केलेला आहे की 2 वर्षात जवळजवळ 45,000 रिक्त पदं सरकार भरत आहे.
आतापर्यंत काढलेल्या भरतीचं सरकारचं स्वागतच आहे, परंतु राज्यामध्ये आज आपण परिस्थिती बघत आहात की दिवसेंदिवस महिलांच्या संदर्भामध्ये खूप खूप चिंताजनक Maharashtra मध्ये घटना घडत आहेत. ते पाहता Maharashtra च्या पोलीस भरतीमध्ये महिलांच्या असू दे किंवा आपल्या पुरुषांच्या असू दे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली पाहिजे.
माझं नाव स्नेहल खेडे. मी माझ्या अनुभवातून मी तीन सूत्र काढलेले आहेत. त्यातलं फर्स्ट म्हणजे कंटिन्युटी, स्ट्रगल आणि पेशन्स. कंटिन्युटी म्हणजे बघा, सातत्य पाहिजे. तुम्ही जे करताय त्यात सातत्य पाहिजे. स्ट्रगल म्हणजे खूप परिश्रम पाहिजे आणि संयम पाहिजे. स्पर्धा परीक्षा म्हणल्यावर संयम हे पाहिजेच. आणि या तीन सूत्रींचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला नक्की यश मिळेल असं वाटतंय. आणि पुढील येणाऱ्या भरतीसाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.